रायगड जिल्हा परिषद शाळा आंबिवली, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. सह्याद्री डोंगर रांगांच्या पायथ्याशी 100 ते 150 घरांचं कुटुंब असलेले आंबिवली गाव आहे. 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शाळेतील मुले, अंगणवाडीतील मुले व गावातील सर्व ग्रामस्थांनी गावातून प्रभात फेरी काढली. त्यानंतर पोस्ट ऑफिस येथील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. नंतर शाळेतील ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. ध्वजारोहण सौ मंदा रौंदळ यांच्या हस्ते संपन्न झाला. आलेले सर्व ग्रामस्थ व पाहुणे यांचं स्वागत शाळेतील मुलींनी इतिहासाचे रंग रूप आले या नजारा स्वागतम स्वागतम या गीतानं केलं. नंतर शाळेतील मुलांची व ग्रामस्थ यांची प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषणे झाली. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर आधारित कलागुण सादर केले. यामध्ये एक टुकुर टुकुर देखते है क्या, दोन संदेसे आते है, जलवा जलवा देश रंगीला, फिर भी दिल है हिंदुस्तानी या गीतांवर विद्यार्थ्यांनी सादर केलेले कलागुण सर्व ग्रामस्थांना खूप आवडले. त्यांनी मुलांना बक्षिसे देखील दिली. अशा प्रकारे कार्यक्रम मोठ्या उत्साहानं संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून गावातील ज्येष्ठ नागरिक संभाजी खेडेकर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपशिक्षक श्री बिरुदेव मारुती कोयले यांनी केलंय. आभार प्रदर्शन मुख्याध्यापक वामन सोमा हिंदोळा यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती आंबिवलीचे अध्यक्ष राजेंद्र राम पारधी, उपाध्यक्ष सौ दीप्तीताई सागर भला व इतर सदस्य, त्याचबरोबर पत्रकार श्री रवी चंद्रकांत रोकडे व सर्व ग्रामस्थ आंबिवली यांनी खूप मेहनत घेतली आहे. कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम नितेश सावंत यांनी उपलब्ध करून दिली आहे.